Hello, welcome back to Krisha Trisha's World. तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सो क्रिशा त्रिशाला इथे शाळेसाठी तयार केलेलं आहे. सकाळची खूप गडबड होते, या दोघींना तयार करायचं, टिफिन, नाश्ता, तर सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि बस येईलच आता थोड्या वेळामध्ये. आजचा दिवस थोडासा बिझी आहे. थंबनेल आणि टायटलप्रमाणे तुम्हाला समजलंच आहे की आज आपल्या छोट्याशा कृष्णाचं आहे first vaccine.
गळतोय, पॅक लावलाय ना.
तर आता मी बाकीचं सगळं आवरून घेते. या दोघींची बस आलेली आहे, या दोघी जातील आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटते.
बेल्ट पॅक करू का? नको, नाही दाखवणार आहे.
तर Krisha trisha स्कूलला जाईपर्यंत कृष्णव पण उठलेला आहे. आता तो जरा वेळ इथे खेळेल आणि मग मी त्याला तयार करणार आहे वॅक्सिनला जाण्यासाठी.
कसं?
तर गावामध्ये असणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि आज इथे बाळासाठी वॅक्सिन आहे. दीड महिने, अडीच महिने आणि साडेतीन महिने असं तीन महिन्यांचे जे वॅक्सिन असतात ते आहे. तर कृष्णवचं आज पहिलंच वॅक्सिन आहे दीड महिन्याचं. सो तो थोडा रडणार आहे आणि हे वॅक्सिन दुखतं पण इंजेक्शन दिल्यानंतर लहान मुलांना बऱ्यापैकी दुखतं, पाय वगैरे सुजतात, पण हे वॅक्सिन देणं चांगलं असतं कारण की आपल्या शरीरामध्ये ब-, अँटीबॉडीज तयार होतात आणि जेणेकरून लहान मुलांची इम्युनिटी पण बूस्ट होते त्याने.
आज काय आहे? इंजेक्शन. काय आहे? इंजेक्शन. हो हो. काय?
Nine double eight six seven.
आता उद्या घालू का?
आज फक्त पुसून घे. हे जुलाब होऊ नये म्हणून रोज.
त्याला काही लावायचं बावीस अकरा शहाण्णव.
तुमची बर्थडे सांगा तुमची. बोल ना, बोल ना.
काय काय बा?
काय रे?
तर इथे आता कृष्णवचं पोलिओचं डोस देत आहेत. इथल्या नर्स आणि आशा सेविका आहेत त्या खूप छान आहेत आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजून सांगतात काय काळजी घ्यायची आणि खूप चांगल्या प्रकारे कॉपरेट पण करतात.
पहिला लसीकरण कोणता नंबर दिला होता?
हाच आहे.
किंवा नाही नाही
Double nine
double nine six zero eight four.
six zero eight four zero. कार्डावर लिहिलं का तर अशा प्रकारे इंजेक्शन झालेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहोत घरी. बाळ थोडंसं रडलेलं आहे आणि आता बाळ झोपलेलं आहे बाबीसोबत. तोंडावर टाका ना.
काय टाकू धर ना टाकतो.
तर कृष्ण झोपलेला आहे आणि खूप त्याचा पाय दुखला, खूप रडत होता तो. दोन इंजेक्शन्स होते. वाईट वाटतं ज्या वेळेला लहान मुलं अशी रडतात, पण त्यांच्या इम्युनिटी बूस्ट व्हावी, तयार व्हावी त्यासाठीच या गोष्टी असतात, त्याच्यामुळे ते तेवढ्यापुरतंच असतं. तर आता त्याला औषध वगैरे देऊन झोपवलेलं आहे आणि सकाळी आज आम्ही लवकर गेलेलो प्राथमिक केंद्रामध्ये. सकाळीच असतात इंजेक्शन्स तिथे, त्याच्यामुळे. आणि मी आता राहिलेला आवरून घेते आहे, स्वयंपाक बनवून घेते आहे. Krisha trisha पण येतीलच आता, त्या शाळेतून आल्यानंतर पुन्हा त्यांना नाश्ता वगैरे द्यावा लागतो आणि आमचं जेवण पण बनवून घेते आहे. तर दोन्ही गोष्टी बॅलन्स करते आहे आणि घरच्यांच्या सपोर्टमुळे ह्या सगळ्या गोष्टी सोप्या पण होतात. तर सध्या आम्ही थोडेच जण आहोत घरात, त्याच्यामुळे मी आता हे पटकन आवरून घेते आणि भेटते थोड्या वेळानंतर, कारण की आता कृष्ण जर उठला तर बाकीचं माझं सगळं राहील. सो पटकन आवरून घेते.
A few hours later.
कसं वाटतंय इंजेक्शन घेऊन? कसं वाटतंय? इंजेक्शन देऊन आल्यानंतर हे औषध द्यायचं बालाला. हे आपल्याला भेटतं प्राथमिक केंद्रामध्ये. This is paracetamol आणि त्याचसोबत लावायची आहे ही cream Thrombophob. This is the best cream.
Krisha trisha
Naveen activity शिकलोय आता आम्ही, शर्ट पकडायचं स्वतःच.
अरे हाय फ्रेंड्स, काय झालं? काय झालं मम्मा? काय झालं ग? ओय, आमची खुली आहे ही, कोणाची नाहीये. काय झालं? का बघती आमच्यासारखं? हा, काय झालं ग? काय झालं? बोल ना, बोल ना काही.
काही बोलायला ठेवलंय का तुम्ही दोघींनी?
हा, बोलायला ठेवलंय ना.
नाही, हे सगळं काय आहे?
पेपरचं रूम आहे आमच्या दोघींचं. पेपरचं रूम आमच्या दोघींचं. यायचं तर तुम्ही याला पाय पुसून खूप करू शकता. आपले जर याचे पाय नाही पुसत तर आपण याला पण.
दीदी इकडे बघ.
आमची खोली आहे. आवडली तुला? तुम्हाला आवडली ना याला ना मी तुम्हाला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि तिकडे बघ कपाटाच्या खाली.
बापरे, या Krisha Trishaनी पूर्ण रूम मध्ये पेपर टाकून ठेवलेत. बघा यांचा खेळायचा पराक्रम. का बरं का
मला अशीच आम्हाला मन होता, आम्हाला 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 फक्त थोडंच टाकायचं होतं, पण ते वाटलं की एवढं आम्हाला आवडणार नाही, त्याच्यामुळे तसं टाकलं थोडं.
का तुम्ही एवढ्या रूम मध्ये केलं? सिरियसली यार Krisha trisha, तुम्ही ना,
आपण तिघं करू सगळं काम. हा
मी नाही करणार, ज्याने केले त्यानेच करायचं.
मग आम्ही खेळायला. दीदी पण एक मिनिट, आपण दोन दोन करून घेऊ.
तर आजचा दिवस कुठे गेला काही समजलंच नाही. बाळाच्या सगळं पॅम्पर करण्यामध्येच संपलेला आहे आजचा दिवस. तर चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आज सध्या त्याला दुपारनंतर जरा बरं वाटायला लागलेलं आहे. तर होपसो तुम्हाला हे आमचे व्लॉग्स आवडत असतील. व्लॉग्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.